नागपूर शहरात वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच गिट्टीखदान पोलिसांनी एका मोठ्या गुन्ह्याचा पर्दाफाश केला आहे. त्यांनी एका आरोपीला अटक करून त्याच्याकडून चोरीला गेलेली एक आलिशान कार जप्त केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सिटी न्यूज प्रतिनिधी.
नागपूर शहरातील हजारी पहाड परिसरात असलेल्या ओम सत्यम एक्साटिका या अपार्टमेंटमधून एक जुनी मारुती ए स्टार कार चोरीला गेल्याची तक्रार गिट्टीखदान पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. फिर्यादी अनिल हरिश्चंद्र चोप्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार पार्थ चट्टोपाध्याय नावाच्या व्यक्तीच्या मालकीची ही कार त्यांच्या अपार्टमेंटच्या पार्किंगमधून चोरीला गेली होती. पोलिसांनी तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू केला. या तपासात अपार्टमेंटमध्ये सुरक्षारक्षक म्हणून काम करणारा अणु सागर उर्फ सोनू इंद्रकुमार भारद्वाज वय वर्ष एकोणवीस याच्यावर संशय बळावला. तो गेल्या काही दिवसांपासून कामावर आला नव्हता. पोलिसांनी अणुसागर उर्फ सोनू भारद्वाजला शोधून ताब्यात घेतले. कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींकडून चोरीला गेलेल्या काळ्या रंगाची मारुती ए स्टार कार जप्त करण्यात आली, जिची अंदाजे किंमत तीन लाख रुपये आहे. ही कार्यवाही नागपूरचे पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार करण्यात आली.
दिनांक उनतीस तारीख को एक कार चोरी हो गई थी. ये कार चोरी हो गई थी अनिल हरिचंद्र चोपड़ा, ओम सत्यम एग्जॉटिक हजारी पार्क इसमें. तो हमको ये जो कार है वहाँ के जो सिक्योरिटी गार्ड थे उन्होंने चोरी किया था, ऐसा हमको मतलब गोपनीय इंफॉर्मेशन मिल गई थी. उस हिसाब से हमने आ, आ, वो उसके जो फोन रिकॉर्ड से वो चेक किए. उस हिसाब से हमको पता चला कि सही आदमी ने चोरी किया और वो आदमी का जो आरोपी है अनुसागर उर्फ सोनू इंद्र कुमार भारद्वाज, जिसको कल हिरासत में लिया है और वो अभी रिकॉर्ड का आरोपी नहीं है, इसके ऊपर पहले भी कोई गुन्हे नहीं है, लेकिन एक शौक के वजह से और आ, पूरे उसके पैसे की जरूरत थी, इसलिए उसने ये कार चुरा ली थी.
नागपूर पोलिसांच्या यशस्वी कामगिरीची आपण माहिती बघितली. या कारवाईमुळे केवळ एका गुन्ह्याचा छडाच लागला नाही, तर परिसरातील नागरिकांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. पोलीस असे सतर्क राहिले तर गुन्हेगारांवर नक्कीच वचक बसेल.